अशोक चव्हाणांनी कॉंग्रेसला रामराम ठोकत आमदारकीचाही राजीनामा दिलाय. काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि आता अशोक चव्हाण असे मोठे मोठे नावं कॉंग्रेसला सोडून गेलेत. तिकडे एकनाथ शिंदेंनी आमदार फोडून अख्खी शिवसेनाच मिळवली आहे, तर अजितदादांनी राष्ट्रवादी. पण अशोक चव्हाण कितीही आमदार घेऊन गेले तरी कॉंग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षावर दावा सांगू शकत नाहीत. मग अशात प्रश्न पडतो की ज्या पक्षाने दोनदा मुख्यमंत्री केलं त्या पक्षाला अशोक चव्हाणांनी का सोडलं असेल? मोदींच्या श्वेतपत्रिकेतलं आदर्श घोटाळ्याचं नाव होतं म्हणून की महाराष्ट्र कॉंग्रेसमधील अंतर्गत वाद? चव्हाणांनी नेमकं कॉंग्रेस का सोडलं, पाहूयात या व्हिडिओमध्ये. चव्हाणांनी राजीनामा दिल्यावर नाना पटोले म्हटले की ज्या पक्षाने त्यांना व त्यांच्या वडिलांना दोनदा मुख्यमंत्री करून सत्ता उपभोगायला दिली त्यांनी आज पक्ष सोडलाय. भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या दबावाला ते घाबरले माहीत नाही, पण आजवर पक्षांनी त्यांना खूप काही दिलं आहे हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे होतं. त्यावर अशोक चव्हाणांनी उत्तर देत म्हणतात की मला जेवढे पक्षाने दिलंय तेवढं मी सुद्धा जन्मापासून आजपर्यंत पक्षासाठी काम केलंय. मी हा निर्णय कोणत्याही दबावाला झुकून घेत नाहीये. मग चव्हाणांनी कॉंग्रेस का सोडलं याची चार कारणे असू शकतात. त्यातलं पहिलं म्हणजे पक्षांतर्गत वाद. मला पक्षातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आणायचे नाहीत असे अशोक चव्हाण जरी म्हटले असले तरी नवीन गठीत झालेल्या महाराष्ट्र कॉंग्रेस कमिटीसोबत मतभेद होऊन चव्हाणांचे वाजले असू शकते. चव्हाणांनी कॉंग्रेस सोडलं याचं दुसरं कारण म्हणजे केंद्रीय तपास यंत्रणेकडून चौकशीचा ससेमिरा. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांसाठी सरकारकडून मुंबईत नवीन बांधलेल्या आदर्श सोसायटीत घरे देण्यात येणार होती, पण त्यातील काही फ्लॅट्स चव्हाणांच्या नातेवाईकांना देण्यात आली होती तर काही सामान्य माणसांना विकली होती. आणि जेव्हा हा घोटाळा बाहेर आला तेव्हा चव्हाणांना आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामाही द्यावा लागला होता. आणि त्याच आदर्श घोटाळ्याचा उल्लेख पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्हाईट पेपर म्हणजे श्वेतपत्रिकेत केल्याने चौकशीला घाबरून पक्ष सोडल्याचेही बोलले जाते. तर मागील काही काळात भाऊराव चव्हाण साखर कारखान्यासाठी बुलढाणा अर्बन बँकेकडून दोनशे कोटींचं कर्ज घेतलं होतं आणि त्याच प्रकरणात चव्हाणांच्या कुटुंबियांची ईडी चौकशी होणार असल्याची चर्चा सुरू झाली होती आणि त्यामुळे चौकशी न व्हावी म्हणून चव्हाणांनी हे पाऊल उचललं असू शकतं. चव्हाणांनी कॉंग्रेस का सोडलं याचं तिसरं कारण म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांसाठी पक्षाने केलेल्या बावन्न जणांच्या कमिटीमध्ये न समावेश केल्याने नाराजी. येत्या लोकसभा निवडणुकासाठी कॉंग्रेस पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. नेते ऐनवेळेस पक्ष सोडून जात आहेत म्हणून प्रत्येकावर नजर ठेवण्यासाठी मुंबईतील सर्व उमेदवारावर एक एक इन्चार्ज ठेवण्यात आला आहे. पक्षांनी निवडणुकाआधी बावन्न जणांची कमिटी स्थापन केली आणि त्यात अशोक चव्हाणांचे नाव नसल्याने ते नाराज झाले असावेत असंही बोललं जातंय. चव्हाणांनी कॉंग्रेस का सोडलं याचं चौथं कारण म्हणजे येत्या राज्यसभेच्या निवडणुका. मागे झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुका आणि फुटणारी इंडिया आघाडीला पाहून कॉंग्रेसचं भविष्य अंधकारातच दिसतंय.
म्हणून मग पक्षासाठी खूप काही केलं, आता स्वतःसाठी निर्णय घेतलाय असं म्हणून भाजपाकडून राज्यसभेवर चव्हाण जातील अशी सध्या तरी दाट शक्यता दिसते. अशोक चव्हाणांनी काँग्रेस का सोडली हे तर आपण पाहिलं, पण चव्हाणांना घेऊन भाजपाला काय फायदा होईल का हे पाहू. गेल्या काही दिवसात चव्हाण मोदींना व अमित शहांना भेटलेत व त्यानंतरच हा निर्णय घेण्यात आलाय असं सुद्धा बोललं जातंय. चव्हाण सुद्धा येत्या दोन दिवसात पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि अमित शहांचा महाराष्ट्र दौराही पंधरा फेब्रुवारीला आहे. मग अमित शहांच्या उपस्थितीत चव्हाण भाजपात प्रवेश करतील हे जवळपास निश्चितच आहे. पण चव्हाण एकटे येणार नाही, त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सतरा आमदारही भाजपात प्रवेश करतील अशा सुद्धा बातम्या फिरू लागल्या आहेत. म्हणून मग येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदारांचं टार्गेट देवेंद्र फडणवीस शिंदेंना, दादांना आणि चव्हाणांना सोबत घेऊन पूर्ण करतील असंच दिसतंय. आणि तसं फडणवीसांनी आगे आगे देखो होता है क्या असं म्हणून हिंटच दिले. तुम्हाला काय वाटतं, अशोक चव्हाणांनी काँग्रेसची असलेली जुनी नाळ कोणत्या कारणामुळे तोडली असेल आणि आता ते कोणत्या पक्षासोबत जातील की स्वतंत्र पक्ष काढतील हे मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी ते फ्री आहे, पण त्या एका क्लिकने आम्हाला तुमच्यासाठी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.